नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस फेब्रुवारी वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक ब्याण्णव, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे तीस, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे पन्नास, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक दोनशे एकोणतीस, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार त्र्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक दोन हजार एकोणऐंशी, किमान दर दोनशे वीस, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. इस्लामपूर आवक शंभर, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.